तर मित्रांनो, आपली बटाट्याची भाजी पण झाली आहे, बघू शकता, चुलीवरतीच बनवले. आज हे बाबू दादाच्या तक्त्यात ABCD आणि अ ही पण काढण्यात येईल लवकरच. आणि याला पण हलवायचे कपाटाने. हे दोन्ही एक भिंत फुटली का निघतील बाहेर. आणि आज एक नवीन कॅम्पाची एनर्जी ड्रिंक. हात बाजूला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण चालू करूयात. आजची डेली कामं तर आपली सगळी आता चुलीवरतीच आहेत आणि तांदूळ वगैरे तशी निवडून ठेवलेत आणि इंडक्शनवरती वरण्यासाठी डाळ ठेवले उकडत. तर कामं थोडी चालूच आहेत आणि घाई पण भरपूर आहे. भाऊंनी घेतलं तिकडे भिंती वगैरे फोडायला आपल्या. आणि पाणी पण आता भरून ठेवलं आहे बघा. नळ आलेत, अर्धा शिफ्टिंग चालू आहे, अजून किचनमधला थोडासा बाकी आहे. आणि गॅस संपले, त्याच्यामुळे गॅस इकडे लावायचे आता सेटअप, तर तो पण करायचा बाकी आहे. तर मित्रांनो, घेतलं भाकर खायला, मुळ्याची भाजी आणि वाटाण्याची भाजी आहे. जवळपास 12 वाजले आज भाकरी खायला. आणि कपडे लावलेत मशीनला. किचन वगैरे सगळं फोडायला घेतला आपला. बसला आता बेडातच बसलाय भाकर खायला. भाकर वगैरे खाते ना, दाखवते तुम्हाला किती तोडफोड झाले, भिंती वगैरे पण फोडल्यात आपल्या. मित्रांनो, आपला किचन लास्ट इयरला 1-1.5 लाख रुपये खर्च केला होता आपण पत्रा बित्रा टाकायला. सगळा खर्च फुकाट गेला आहे आमचा. आणि बाबा किचन बिचन टाकला सगळा फोडून आपला. आता परत नवीन बनवायला लागेल आपला. हे बघा, हे किचन इथले कडाप वगैरे काढलं सगळं, अजून तिकडचं बाकी आहे. आणि इकडच्या अर्धी भिंत वर ते बघू शकता फुल. आणि ही भिंत राहिले फक्त आता, ही पण होईल. नॉर्मली थोडीच बाकी आहे. तर तिकडनं फोडले अर्धी भिंत, एवढे विटा निघल्यात आपल्या, अजून निघायचं बाकी आहेत. आणि इथला बोर्ड वगैरे पण काढला सगळा इलेक्ट्रिकचा. इलेक्ट्रिशियनने आपलं सगळं बोर्ड वगैरे काढून घेतलेत. हे बघा, एवढ्या विटा आता बाहेर व्हायचेत आम्हाला. बारक्या यायला आता जायचे बाहेर. तर मित्रांनो, आपले टाकाटोकी चालूच आहेत आणि जेवण सगळी चुलीवरती बनवलेत. हे बघा, तर मित्रांनो, सगळे जेवण चुलीवरतीच बनवलं. शेटला वाढून ठेवले, अर्धी जेवले तर अर्धी बाकीच जेवायची. आणि ठाकाठोक चालू आहे. किचन अर्धा खोललं आहे, आता लाद्या फोडायच्या बाकीत किचनच्या आपल्या सगळ्या, तर तेच फोडायला घेतलं तर आप्पांनी. आणि तेवढं जेवण वगैरे झालं की भांडी वगैरे घासते आणि आतमध्ये माती वगैरे भरायची, ते पण भरायचे, दाखवते मी. आणि ऑलमोस्ट भिंती वगैरे पण फोडल्यात, थोड्याशा बाकी आहेत आणि बाल वगैरे काढायचे आहेत आपले. हात बाजू. तर मित्रांनो, आपला बघ किचन फोडलं अख्खा अख्खा आणि बेसिंग बिसिंग सगळा काढलं. ही सगळं माती आहे. शेट चालत नेरायला तयार करतात. मला बनवायचे जेवण, जेवणाचा डिपार्टमेंट माझ्याकडे आहे. बघा, आपला अख्खाच्या अख्खा किचन ओटा बिटा आज फोडून काढला. तर राहिलं फक्त याला लादा फोडायचा. त्याने एक वर्ष पण नाही झालं बसवलेल्या, एक वर्षाच्या आत किचन चेंज आमचं. त्याचा अर्थ म्हणजे असं की कोणती पण गोष्ट करायची असं प्लॅनिंग नाही करायची, नाही तर पैसे असंच वेस्ट जातात. आता एकदाच होईल प्लॅनिंगने सगळा. तर चला, नवीन किचन वगैरे होईलच, तर बघूया कसं वगैरे होतं आहे ते. तर चला मित्रांनो, ही आपली आहे गावाकडची संध्याकाळ आहे आणि त्या बेडामध्ये काळोख पडले, कपडे वगैरे सेट केले जेवढे धुतलेले तेवढे. आणि आलो आता जस्ट बाहेर. इकडे प्लाय वगैरे सगळे आणले तर आपल्या रूममधले जेवढे होते तेवढे. हे बघा, फॅन पण खोलले आणि किचन खोललं. किचनचे ज्या लाद्या बिद्या होत्या त्या अर्धे सगळं एक एक सेपरेट केल्यात. म्हणजे जवळपास सगळं किचनचं जेवढं मटेरियल होतं, मार्बल, तेवढं आमच्या आप्पा अख्खं काढलं आहे. पूर्ण टाइमपास न घालवता. आणि हे बघा, बाल वगैरे घराचं सगळं जेवढं लाकडाचं सामान आहे ना, फळ्या, चिंबा वगैरे टोकलेला, ते सगळं इकडेच आणून टाकलं. तर आम्ही पाठीमागे जेवढी जागा आहे तेवढी कवर केले. आणि शेडने पत्र्यांचे स्क्रू पण खोलून ठेवलेत, म्हणजे जेणेकरून उचलायला उद्या जास्त त्रास नाही होणार. स्क्रू खोलल्यामुळे ते लगेच निघतील. आणि चला, आता घरात दाखवते तुम्हाला छोटासा घर आपला, बेडा. हे बघा, कोंबडे बिंबडे सगळे इकडेच आहेत. तर हे बघा, चुलीवरती घातलं जेवण, भात घातला मी चुलीवरती. अरे भाई, जाऊ नको, तंदूर होईल लगेच चुलीत पडलं तर. तर बघू शकतो मी जशी भात घातला मी चुलीवरती. आणि फाटे वगैरे आहेत सगळे आपल्याकडे अवेलेबल, आता फाट्यांचं काही टेन्शनच नाही आहे. आणि ते इंडक्शनवरती वरणाची डाळ ठेवलं मी कुकर.
अजून गॅस नाही लावले, बघू शकता. आणि गॅस संपले, एक टाकी संपले, एक टाकी आहे आपली भरलेली. तर तोपर्यंत आता इंडक्शनवरती वरणाची डाळ उकळून घेतल्यावरती फोडणीला देईल मी चुलीवरती. हे बघ, ही टाकी संपली आपली. आणि सेकंड आहे ती तिथे, ती भरलेली आहे. त्याच्यामुळे आता जेवणाची तयारी झाली आपली सुरू. वरण भात होईल, भाजी आई आणि आपण शेट गेले तर आपल्या नेराला ते घेऊन येणार आहेत. तर चला दाखवते घरात किती तोडाफोडी झाले ते आपल्या. एक तोडाफोडी, एक भिंत फोडली आपली, अजून एक भिंत फोडायची बाकी आपली. इकडचं मटेरियल हल्लेत, वरून प्लायवर सगळं काढलेत. हे बाबू दादाचे तक्ते ABCD आणि अ ही पण काढण्यात येईल लवकरच. आणि याला पण हलवायचे कपाटाने. हे दोन्ही एक भिंत फुटली का निघतील बाहेर. हो, तर मित्रांनो आता बनवलेत मी चुलीवरती कांदे पोहे, बघू शकता तुम्ही. शूट नाही घ्यायला भेटला कारण की इथे एकटीच आहे मी, पसारा पण भरपूर आहे. भात तर झाले आपल्या इथेच. आणि तोपर्यंत आता कांदे पोहे पण झाले गरम गरम चुलीवरती. ठेवते आणि आता पोरांना पण द्यायला लागते. आणि इकडे बघा आपलं वरणाची डाळ उकडत ठेवलेली, अजून उकळते, कमी ठेवलं गॅस माझ्यासाठी, आरामात होईल. तर चला आता देते बाहेर पोरांना नेऊन कांदे पोहे. मित्रांनो आई येणार होते भाजी घेऊन, तर जवळपास 8 वाजले, तेव्हा बघू शकता तुम्ही 8 वाजून 4 मिनटं झालेत. माझ्या पोरांना नाश्त्याला ते कांदे पोहे, त्यांना भूक नाही लागली, म्हणून आता डायरेक्ट बटाटे टाकले उकडत, बटाट्याची भाजी एक मार्गे. आणि आपलं सगळं चुलीवरतीच झालं भात वरण. आई आणि शेटी येईपर्यंत भात वरण झालं, आता भाज्या पण बनवतो चुलीवरतीच. तोपर्यंत आपली कामं आवरत, फक्त आता भाजीच व्हायची बाकी. आणि थोडीशी भांडी आहेत ती पण घासून घेते. भांड्यांचा पसारा दाखवते मी तुम्हाला, दररोजचाच आहे. आता तर अरे कालोखात आहे, शेटणी तर लाईट नाही लावली. हे बघा भांडे पण बाहेर आहेत. आणि वरून बघा सगळा मोड करतोय आंब्याचा, खाली बघा किती घाण झाले. तर चला तोपर्यंत भांडे घासून घेते, बाहेर घासतेच. आता किचन तर तोडला आपला सगळा. मित्रांनो बघा आपलं घर किती तुटले फुटले. वरती ड्रोन फिरतोय बघ, ड्रोन. आणि बघ भिंती वगैरे आपल्या फुटल्यात मस्तपैकी, विटा निघाल्यात.
आणि दाखवतो आपलं घर सगळं ऑल इन वन. हे बघू शकतो तुम्ही, आपली भिंत भिंत सगळे फुटले, सगळा ऑल ऑल सेट आहे. तर चला, तर मित्रांनो, आपली बटाट्याची भाजी पण झाली आहे, बघू शकता. चुलीवरतीच बनवले. आजच्या दिवसाचं पूर्ण जेवण आज चुलीवरतीच केलं आम्ही. गॅस आहे पण लावले नाही, सेटअप नाही केला. उद्या नक्कीच करू सेटअप. तर चला, तोपर्यंत त्या लसूण निसायचे आहेत. आपणची नॉनव्हेज भाजी पण येणार आहे, मच्छी आणली वाटतं आईने, तर त्याच्यासाठी लसूण निसायला सांगितलेत. आता बटाट्याची भाजी झाली, त्याच्यावरती झाकण ठेवते आणि इथलं पसारा सगळा आवरायला लागेल. ओटा तर नाही आहे सगळं, आता मलाच हाताने क्लीन करायला लागेल. आणि सोबतच लसूण घेतलेत वाटीभर, तर तेवढे निवडते आणि दाखवते कोणती मच्छी आणले ते पण. मी पर्सनली एक सांगितलेला, धुवा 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 तुम्ही.
धुली धुली.
हा घेतला. हा मित्रांनो, आहे माझं सँडविच. चटणी आणली आज एक नवीन कॅम्पाची एनर्जी ड्रिंक आणि सँडविचच्या सोबत खायला आहे. मस्तपैकी मज्जा आहे आमची. तर चला मित्रांनो, आलो झोपायला. मी रूम केलं शिफ्ट बारक्यांची इकडं. बाय बाय. आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. कसं वाटलं कमेंट करून सांगा.